दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांचा मेळावा गुरुवारी 12 सप्टेंबर रोजी होणार असल्याची माहिती पक्षाचे जिल्हा प्रमुख अमर पाटील यांनी दिली.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांचा भव्य मेळावा गुरुवारी 12 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता विजापूर रोडवरील निर्मिती लॉन्स येथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत, सोलापूर जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांची उपस्थिती असणार आहे, अशी माहिती उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख अमर पाटील यांनी दिली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा घेतला जाणार आहे. या मेळाव्यासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व शिवसैनिक, आजी माजी पदाधिकारी उपस्थित असणार आहेत. शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यावेळी उपस्थित राहून शिवसैनिकांना मार्गदर्शन करणार आहेत. या मेळाव्याच्या माध्यमातून शिवसेना आगामी विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकणार आहे. या मेळाव्यासाठी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील जास्तीत जास्त शिवसैनिकांनी उपस्थित राहावं, असं आवाहन माजी आमदार रतिकांत पाटील तसंच जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी केलंय. या कार्यक्रमासाठी महिला आघाडीच्या संजनाताई घाडी, उपनेते शरद कोळी, उपनेत्या अस्मिताताई गायकवाड, सहसंपर्क प्रमुख उत्तम प्रकाश खंदारे, लोकसभा क्षेत्र प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, जिल्हा प्रमुख गणेश वानकर, अजय दासरी, संभाजी शिंदे, धनंजय डिकोळे, दीपक गायकवाड, शहर प्रमुख विष्णू कारमपुरी, दक्षिण सोलापूर संपर्क प्रमुख अरविंद अडविलकर, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, दत्तात्रय गणेशकर आदींची उपस्थिती होती.
ठाकरे या पक्षाच्या वतीनं दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांनी मिळून आम्ही सर्व शिवसैनिकांचा मेळावा लावलेला आहे. हे मेळावा असणार आहे निर्मिती लॉन्स येथे, सैफुल परिसरामध्ये असणार आहे. येत्या 12 तारखेला गुरुवारी 5 वाजता असणार आहे. त्यासोबत माझं संपर्क कार्यालय म्हणजे अमर रतिकांत पाटील जिल्हा प्रमुख यांचं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे लोकप्रिय हॉटेलसमोर, जुळे सोलापूर येथे. आणि या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं सर्व नागरिक, बंधू भगिनी, शिवसैनिक जिल्ह्यातून सर्वांना मी निमंत्रण करत आहे. मोठ्या संख्येने उपस्थित राहावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा, असं सर्वांना विनंती करत आहे मी आज या ठिकाणी.
मिष्टी बाय याना, सोलापूर शहरातील मिठाई व नमकीन क्षेत्रातील एक सुप्रसिद्ध नाव मिष्टी बाय याना. सर्व खाद्यपदार्थ टेस्ट, क्वालिटी व व्हरायटीमध्ये अभूतपूर्व. आमची स्पेशालिटी सँडविच, समोसा, सीताफळ बासुंदी, मिष्टी स्पेशल प्युअर गोविंद घी सोन रोल. क्वालिटी आणि फूड व्हरायटीसाठी एकमेव नाव मिष्टी बाय यांना. यांना the veg street, catering क्षेत्रामधील एकमेव नाव. शॉप नंबर 7, जवाहर वसतिगृह, पार्क चौक, सोलापूर 413001. फोन 9522877779.
रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास. आपलं राज्य सरकार हे कायमच मराठा समाजासोबत उभं राहिलं आहे. गेली अनेक वर्ष मराठा आरक्षणाचा प्रश्न आपल्या सरकारनं मनापासून लावून धरला. 24 तास अहोरात्र काम करणारी एक व्यवस्था कामाला लावली, जिथे आरक्षण टिकावं यासाठी अविश्रांत मेहनत घेते आहे. सारथी संस्थेमार्फत अधिछात्र वृत्ती, शिष्यवृत्ती, PhD करिता योजनेअंतर्गत मराठा समाजाच्या 2109 विद्यार्थ्यांना 116.34 कोटी रुपये वितरित. सारथीकडून मागील 3 वर्षात प्रशिक्षण घेतलेल्या 58 विद्यार्थ्यांची UPSC तर 304 विद्यार्थ्यांची MPSC मार्फत निवड. छत्रपती राजाराम महाराज सारथी गुणवंत विद्यार्थी शिष्यवृत्ती मागील वर्षी 32,639 विद्यार्थ्यांना 31 कोटी रुपये वितरित. तसंच यावर्षी 44,102 विद्यार्थ्यांना 42 कोटी मंजूर. सारथी मार्फत 36,726 विद्यार्थ्यांना रोजगार व स्वयंरोजगारासाठी कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्यात आलं. शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम सारथी मार्फत सुरू. रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास.